पांढऱ्या कापडात गुंडाळलेल्या 5 वर्षाच्या मुलाचा मृतदेह गोदावरीच्या पात्रात मिळाला. अज्ञात गुन्हेगाराने अंदाजे 5 ते 6 वर्षीय मुलाची हत्या करून त्याचा मृतदेह पांढऱ्या कापडात गुंडाळून चासनळी गोदावरी नदीत फेकल्याची घटना शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते. कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणीपात्रामध्ये दुपारच्या सुमारास नदीकाठी गेलेल्या काही स्थानिकांना संशयास्पद वस्त्र नदीमध्ये तरंगताना आढळले. जवळ जाऊन पाहिल्यानंतर पांढऱ्या कापडात गुंडाळलेला मृतदेह असल्याचे समजले. घाबरलेल्या नागरिकांनी तालुका पोलिसांना या घटनेची माहिती दिल्यानंतर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी कर्मचाऱ्यांना सोबत घेत घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेतलाय. प्राथमिक तपासात मृत मुलाच्या शरीरावर जखमा सदृश्य निशाण असल्याचे आढळले आहे. त्यामुळे सदर बालकाची हत्या कोणी केली, कशासाठी केली, नरबळीचा प्रकार तर नसेल ना, असे तर्कवितर्क प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेत. सदरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय, ज्यातून पुढील तथ्ये उघड होण्याची शक्यता आहे. घटनेची गांभीर्याने दखल घेत शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी भेट देत तपासाचे चक्र वेगाने फिरवलेत. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून मृताच्या कुटुंबीय व स्थानिक नागरिकांची चौकशी केली जाते. ही घटना समजल्यावर परिसरात संताप आणि भीतीचं वातावरण पसरलंय. लोकांनी या घटनेतील दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. या घटनेने पुन्हा एकदा मुलांच्या सुरक्षिततेबाबत समाजाला अंतर्मुख केलंय. पालकांनी आपली मुले सुरक्षित असल्याची खात्री करावी, तसेच मुलांच्या हालचालींवर विशेष लक्ष ठेवण्याची गरज आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना या प्रकरणात कोणतीही माहिती असल्यास पुढे येण्याचे आवाहन केलंय.